तुला आता मागात पडणार आहे, तुला आता मागात पडणार आहे आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे. अरे तुला तर इकडे बघ, ए जितेंद्र आव्हाड, तू इकडे बघ, तुझ्यावर हे करतो, तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत तुमचे. इकडे बघा, ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त, माझा जीवाभावाचा बापू आंधळे, आणि त्या त्याच वेळेस माझ्यावर दोन गोळ्या झाडल्या होत्या आणि ते रिपोर्ट बी आहेत. ते आरपार झाली म्हणून मी जिवंत आहे फक्त. आणि अरे बाबा का, आणि परळीतल्या कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गावात जाऊन, माझं गाव नंदगाव गाव आहे, तिथं चार हजार लोकसंख्या आहे, तिथं जाऊन माझ्या विरोधात कोणत्याही महिलेनं, कुठल्याही महिलेला विचारा की गोटू गीतेनं काय असं केलंय म्हणून. त्यावेळेस मी आहे का, मी स्वतः फाशी घेऊन मरतो, अगर असं पटरीवर पडून मरतो मी. पण तुम्ही आहे का तुमच्या राजकारणासाठी पोळ्या भाजू नका तुम्ही. आणि तुम्ही अण्णाच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड, तुम्हाला हेच माझं स्पष्ट करा. मी काय विषय नाही माझं, तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण मान म्हणायलात माझ्यावर, कुठं आपलं आळंदीतल्या तुकाराम महाराजच्या हे ते ते नाव मला काय लक्षात ये ना, बरं ते म्हणता माझ्या मुकोडा चोरीचं माझ्यावर प्रश्न म्हणला तुम्ही, ते तुम्ही फक्त बातम्या देऊ नका, हे पर त्याची नोंद काढा ना तुम्ही. अरे तुला तर इकडे बघ, ए जितेंद्र आव्हाड, तू इकडे बघ, तुझ्यावर हे करतो, तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत. ते तिथं तू भाई तुम बडे भाई सॉरी सॉरी म्हणलेला ते टाकतो मी मी खाली. अरे तू हायस्कूलाचा नेमका वंधारेचा समाजाचा नाहीस तू, आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे. आणि इकडे बघ ना, मी गोटू गीते लहान सहान माणूस आहे मी, आणि मला फाशी भेटल न भेटल, पण माझ्या दैवतचा विषय ते इकडे का करायला हो तुम्ही, असं करूच नका ना तुम्ही. म्हणजे विनाकारण तुमच्या फक्त राजकारणामुळं की तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन गीते तो फरारच आहे आणखीन, आणि तुमच्या एक त्यामध्ये तुमचे कॉल रेकॉर्ड चेक करावं लागतील तुम्हाला. तुमचे इकडे बघा, ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त, माझा जीवाभावाचा बापू आंधळे, आणि त्या त्याच वेळेस माझ्यावर दोन गोळ्या झाडल्या होत्या आणि ते रिपोर्ट बी आहेत. ते आरपार झाली म्हणून मी जिवंत आहे फक्त. आणि अरे बाबा का सीआयडी तपास कुठं होणार आहे ह्यांच्या विरोधात? सीआयडीचा कुणी बोलत नाही, यासाठी समाज काहीच नाही तिथं, यासाठी नाही सीआयडी नाही, आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे परळी शहरला, तरी ते बबन गीते काय येत नाही. मग ते बबन गीते आरोपी मुख्य आहे ना, त्याच्यामुळे येतच नाही ते. आणि मग त्याच्या काहीतरी बोला ना तुम्ही जितेंद्र साहेब, बोला त्याच्या विरोधात त्याच्या काहीतरी न जर असं आणखीन माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा, मी जीव देईल आणि चित्तीवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगालो की माझ्यावर जर माझ्यावर एवढं बदनामी करायला तुम्ही, मी जीव देईल, त्याचे कारणीभूत तुम्ही असताल.
तर म्हणजे हा जो व्हिडिओ तुम्ही पाहिलाय हा व्हिडिओ आहे गोट्या गीते याचा. गोट्या गीते यांनी या नऊ मिनिटाच्या व्हिडिओमध्ये असंख्य वेगवेगळे मुद्दे मांडलेले आहेत. आता हा व्हिडिओ किंवा या व्हिडिओ प्रकरणी किंवा महादेव मुंडे हत्या प्रकरणी आवाज उठवणारे जितेंद्र आव्हाड यांच्यावरती धमक्यांचं सत्र सुरू झालं आणि या धमक्यांमुळे, या सगळ्या गोष्टींमुळे कशा पद्धतीनं आपल्याला त्रास दिला जातोय, वना आम्ही वंजारी आहोत, जातीला कशाला बदनाम करता, अशा गोष्टी करणारे हे वंजारी या जातीच्या आडून या सगळ्या घाणेरड्या गोष्टी करतात. आणि वंजारी हा समाज काय आहे, किती महत्त्वाचा आहे, किती कष्ट करणार आहे, कशा पद्धतीनं या समाजाने, वनात राहणाऱ्या या समाजाने कशा पद्धतीनं कष्टाने सर्व काही आपलं अस्तित्व उभं केलंय, या सगळ्या गोष्टींची प्रचिती यावेळेस जितेंद्र आव्हाड यांनी दिली. जितेंद्र आव्हाड गोट्या गीते आणि समाजाच्या बद्दल काय बोलतात ते एकदा बघा.
गोट्या गीते आम्हाला अनेक दिवस मला हे धमकी बिमकी देण्याचं काम करतो. वाल्मिक कराड याचा उजवा हात म्हणून तो ओळखला जातो. बापू आंधळे खून प्रकरणात देखील त्याचा सहभाग होता. केवळ इन्स्पेक्टर महाजन, जे मस्साजोगला म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड झालं जेव्हा लपवाछपवीचे उद्योग झाले त्याच्यात जे इन्स्पेक्टर होते महाजन, तेव्हा ते परळी पोलीस स्टेशनला होते आणि त्याच्यातच त्यांनी गोट्या गीतेलाही वाचवण्याचं काम केलं. हा गोट्या गीते हा नाम म्हणजे नामचीन गुंड आहे. म्हणजे ते काय असं काय घाबरणार बिबारणाऱ्यातला मी माणूस नाही आहे की त्याचं नाव घेणार नाही वगैरे. महादेव मुंडेच्या प्रकरणात देखील खुनाचा मुख्य सूत्रधार तोच आहे. आणि आता हे महादेव मुंडेचं प्रकरण त्यांची पत्नी ज्ञानेश्वरीने लावून धरल्यामुळे सगळी गँगच अडचणीत आली आहे आणि त्याच्यात मोठ्या मोठ्यांची नावं येणार आहेत. कारण का तिला हे ऑफर कोणी दिली की बाबा तुझी बारा गुंठे जमीन ज्याच्यावरनं महा महादेवचा खून झाला ती जमीन तुझ्या नावावर करतो, तू हे प्रकरण बंद कर. त्याच्यातनं खूप काही स्पष्टता येईल की कोण खराचा आका कोण आहे. आणि वंजारी वगैरे सर्टिफिकेटची मला गरज नाही. मी ओरिजिनल वंजारी आहे, रक्तात वंजाऱ्याचं रक्त आहे. माझे आजोबा वारकरी होते, आमचं घराणं अतिशय धार्मिक होतं आहे. आणि वंजाऱ्यांची ओळख म्हणजे कष्ट, कष्टाचं दुसरं नाव वंजारी. वनात राहणारा म्हणजे वंजारी, वनात राहून उद्योग धंदे करणारा आणि पोट भरणारा म्हणजे वंजारी, डोंगर कपाऱ्यात राहणारा म्हणजे वंजारी. त्याची ओळख, त्याची म्हणजे त्याची जी प्रगतीचा आलेख आहे किंवा त्याचं जे तो कुठनं कुठे आला ह्याचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर समजेल वंजारी खूप मेहनती जात आहे. मुंबई सेंट्रलचा हमाल नव्वद टक्के हमाल वंजारी आहेत, कल्याणला नव्वद टक्के हमाल वंजारी आहेत, व्ही टी स्टेशनला.
तर मंडळी, हे होते जितेंद्र आव्हाड. नुकतीच त्यांची एक पत्रकार परिषद पार पडली आहे. त्यांनी तो व्हिडिओ आणि या व्हिडिओच्या संदर्भाने त्यांना ज्या काही धमक्या येत आहेत त्या धमक्यांच्या स्वरूपात किंवा त्या धमक्यांच्या अगेन्स्ट त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींचा खुलासा केलेला आहे. तर गोट्या गित्ते वाल्मिकचा चेला, अठरा गुन्हे आणि जितेंद्र आव्हाडांना नडणारा गोट्या गित्ते हा नेमका कोण आहे हे आजच्या या व्हिडिओमधनं आपण जाणून घेऊयात. तर मंडळी, क्रिमिनल हिस्ट्री असलेला आणि वाचून तुम्ही अक्षरशः हादरून जाल अशी क्रिमिनल हिस्ट्री असणारा गोट्या गित्ते, मध्यंतरी त्याचा जो एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता, अतिशय अमानुष पद्धतीचा व्हिडिओ होता. म्हणजे तो ज्यांना मारायचं असेल त्यांच्या घरासमोर नैवेद्य नेऊन ठेवायचा, मी राम नाम सत्य है अशा हाका अशा आरोळ्या देत तो तिथे निवद नैवेद्य नेऊन ठेवायचा आणि नंतर त्या व्यक्तीची निघृण पद्धतीने हत्या करायचा, असा हा प्रकार परळीमध्ये सांगितला जातो. आणि त्याच गोट्या गित्तेने आता या सगळ्या गोष्टी सांगितल्या. तर मंडळी, महादेव मुंडे हत्या प्रकरणात संशयित फरार आरोपी ज्ञानोबा उर्फ गोट्या गित्ते याचा एक व्हिडिओ हा समोर आला, जो की तुम्ही पाहिला आणि तो राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांना धमकवताना दिसतो आहे. महादेव मुंडे हत्या प्रकरणातला संशयित फरार आरोपी गोट्या गित्ते याचा एक व्हिडिओ समोर आला, ज्यात जितेंद्र आव्हाड यांना धमकवताना तो आपल्याला दिसतोय, ज्यात तो राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना म्हणतोय की आपण वाल्मिक कराडचे समर्थक आहोत, आपल्यावरती आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार बजरंग सोनवणे सोनवणे आमदार सुरेश धस, अंजली दमानिया यांनी खोटे आरोप केल्याचं देखील त्यांनी एवढं याच्यामध्ये म्हटलंय. आणि हे इतकंच नाही तर वाल्मिक कराडचा एक कार्यकर्ता आहे, ते माझ्यासाठी दैवत आहेत. सरपंच बापू आंधळेला माझ्या समोर बबन गीतेने गोळ्या घातल्या, त्यावर जितेंद्र आव्हाड काहीच बोलत नाहीत असं म्हणत आरेरावीची भाषा करत तू वंजाऱ्यांचा नाहीस असं म्हणत तुला महागात पडणार अशी थेट धमकी गोट्या गीतेने दिली आहे. पण हा गोट्या गीते नक्की कोण आहे ते देखील जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मंडळी, बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यातल्या नंदागौळी इथला तो रहिवासी आहे आणि मकोका या कायद्याअंतर्गत त्याच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. रघुनाथ फड हा त्याच्या टोळीचा म्होरक्या आणि जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दहीफळे, विलास गीते, धनराज उर्फ राजा फड यांचाही या टोळीमध्ये समावेश असल्याचं सांगितलं जातं.
बबन गीतेच्या घरावर राम नाम सत्य है असं म्हणत गोट्या गीते याने एक नैवेद्य ठेवला होता आणि त्याच गोष्टीचा किंवा तोच व्हिडिओ अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला होता आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणाला मोठं वळण मिळालं होतं. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणातील सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये गोट्या गीते हा हातात ग्लास घेऊन राम नाम सत्य असं म्हणत होता. हे घर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते बबन गीते यांचं असल्याचं आता समोर आलंय. विशेष म्हणजे बबन गीते यांचा समर्थक असलेल्या महादेव गीते यांच्यावर हल्ला केल्याप्रकरणी गोट्या गीतेवर गुन्हा हा दाखल आहे. तर या गोट्या गीतेवर अठरा गुन्हे दाखल आहेत. मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. गोट्या गीतेची गुन्हेगारी पार्श्वभूमी भली मोठी आहे. बीड, परभणी, लातूर आणि पुणे अशा विविध जिल्ह्यांच्या पोलीस ठाण्यांमध्ये त्याच्यावरती एकूण अठरा गुन्हे दाखल आहेत. यामध्ये खून, खंडणी, मारहाण आणि इतर गंभीर गुन्ह्यांचा देखील समावेश आहे. त्याला अनेकदा अटकही करण्यात आलेली आहे, पण परळीतील सातभाई मारहाण प्रकरणात त्याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई देखील करण्यात आलेली होती. सध्या महादेव मुंडे यांच्या हत्येप्रकरणी पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. लवकरच त्याला अटक होण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे परि परळी परिसरातील तणावाचं वातावरण हे आता निर्माण झालेलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर गोट्या गीतेने कराड यांना जे काही समर्थन दिलेलं आहे आणि कराड याच्याबद्दल गोट्या गीते की आपलं ते दैवत आहे, आपण कराड वाल्मिक कराडला देवाप्रमाणे मानतो असं या व्हिडिओमध्ये तो आपल्याला म्हणताना दिसतो आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर जितेंद्र आव्हाड यांचा देखील आपण बाईट पाहिला. जितेंद्र आव्हाड काय म्हटले ते देखील पाहिलंय. गोट्या गीते यांनी कशा पद्धतीनं या गोष्टींमध्ये आपला व्हिडिओच्या मार्फत हा व्हिडिओ समोर आलेला आहे ते देखील आपण पाहिलं. या सगळ्या प्रकरणावर मंडळी तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.